आम्ही करतो.
हे इंटरव्ह्यू कार चुकलेला आहे. हा फंबल, या फंबलचा रील झाला पाहिजे आणि तो व्हायरल झाला पाहिजे.
जलेबी बाई.
हा? असं जलेबी बाई कुठला?
ते वल्लरीच्या डब्यात रोज असतं.
अरे आम्हाला पण ऍक्टिंग करायची आहे यार.
आपल्याकडे शुक्रवारी काय येतो नाश्ता?
अरे बापरे, आंबोळ्या,
मुंबई की फेमस
हिच्या कुठल्या हिला काय आवडतं आणि ह्याच्यातलं काय काढून ती वाटाणा ती मला देते.
कुठल्या ह्याच्यातला वाटाणा मी तिला देते. की एकदा असं झालं की विदिशा त्या दिवशी शूटला नव्हती, तरी सुद्धा मी आपले सवयीप्रमाणे वाटाणे काढून ठेवले आणि
आणि दुसऱ्या दिवशी ते तसेच होते. दुसऱ्या दिवशी ते हे तसंच होतं प्लेट, आणि ती मला दिसली, मी म्हणलं वाटाणे.
हे पण ते मधला तो चंक ठेवा प्लीज, एडिट करू नको.
मजा आली. फक्त तुम्ही फुडी असाल नक्कीच, तर एक पदार्थांचे फोटो आहेत आणि तुम्हाला ॲक्ट करून दाखवायचे आणि ओळखायचे. ओके,
ओके,
कोणाला ऍक्ट करायचं म्हणजे?
दोघी दोन दोन ग्रुप करूया.
दोन्ही ग्रुपला नाही, आम्हाला ह्यांना करायचं, एकमेकींसोबत करायचं.
नाही नाही, तुम्हाला आहे ना
ओके, वर्सेस दिस.
दिस
असं पकडा, तू फक्त एकदा कॅमेराला दाखव, एकदा त्यांना दाखव. ओके,
ती आम्हाला सांगशील ना ऍक्टिंग करून?
त्यांना कळू दे आधी.
कसं दाखवायचं?
त्या दाखवतील, तुम्ही ओळखायचे.
आता कॅमेराला दाखवलंस
पण आता
आता
ना, कट कर आणि कॅमेरा मला दाखव.
आम्हाला कसं दाखवणार? त्या ऍक्टिंग करणार त्याच्यावर ओळखायचं ना.
नाही, तुम्ही ऍक्टिंग करायची.
अरे पण आता आम्ही
अरे सॉरी सॉरी,
नाही,
नाही,
चुकलं.
ऐक ना, ऐक ना, आता त्यांना ऍक्टिंग दे करायला.
आम्ही ऍक्टिंग करणार आता. ऍक्टिंग करणार.
माईक दे,
आम्ही करतो.
हे इंटरव्ह्यू कार चुकलेला आहे. हा फंबल, या फंबलचा रील झाला पाहिजे आणि तो व्हायरल झाला पाहिजे.
आपण हा पदार्थच
ए थांब ना, आता आम्ही करतो ना.
आई आता तो राहू दे, आई आता तो राहू दे, आता तो राहू दे.
ऐक ना, आपण वेगळाच खेळ खेळू, आम्ही तुला विचारतो. आता सगळं फुटलंय. हा चंद्र, हा सूर्य. आता आम्ही तुला दाखवायचं ना, आम्ही यांना दाखवायचं.
मला
हा हा
हा दाखवायचा आहे.
ऍक्टिंग करू.
हा, ओके, पकडा.
जलेबी बाई,
हा असं जलेबी बाई कुठला डान्स आहे?
दाल दाल दाल
क्यू द्यायचा असतो.
दाल दाल तडका,
तुम्ही बोलू शकता.
साऊथ इंडियन डोसा,
सरांना सर आणि
मेदू वडा,
मेदू वडा,
आपण काय
इडली.
इडली इडली.
बोलायचं नाही असं पण ठरलं होतं ना?
नाही बोलू शकता, क्यू
आम्ही कसं ओळखणार?
मी काय ऍक्टिंग केली मग?
देऊ शकता.
चटणी चटणी इडली सांबार चटणी
सगळं करून दाखवलं.
इथे त्यांना दिसत
तुला नाही पाहिजे.
नाही पाहिजे.
नाही.
Okay okay, sorry.
मला खूप आवडतं हे, खूप बेसिक आहे ही
हा, जे विदिशा खूप छान बनवते. मी तुला बोलली की नाही, अंकुशला
Guacamole,
Avocado toast,
पण आवडतं, मला येत नाही ते बनवता.
pasta,
pasta.
Pasta येईना.
अंगणवाडी.
नंतर मला वाटलं की खूप कॉमन आहे.
अ,
मी का बोलत का नाहीये पण
हाताने खायचं.
हा हा,
सणावारी मी डान्स मध्येच जाते. सणावारी खूप कॉमन आहे यार आपल्या घरात.
श्रीखंड,
हा, आणि त्याच्याबरोबर
आणि त्याच्या
Shrikhand puri.
हा,
पुरी,
it was not that challenging.
नाही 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 दिसलं.
खूप फेवरेट, खूप फेवरेट.
खूप फेवरेट आहे तुझं. आज आपण हा आणि
चिकन, चिकन तंदुरी,
Butter chicken, chicken biryani.
नाही,
Biryani. ओ
नाही दिसणार.
जे वल्लरीच्या डब्यात रोज असतं.
भेंडी.
आता आपण टीम चेंज करूया.
Yes.
हे नाही, अरे, आम्हाला पण पाहिजे, आम्हाला पण. अरे आम्हाला पण ऍक्टिंग करायची आहे यार.
करायची आता. आता आपणच करायची.
हा हा हा, नाही ती म्हणली गेम चेंज करूया.
Team change, team change.
Team change म्हणलं, गेम चेंज मग आम्ही कधी करणार? ए बाय the way आम्ही सगळं ओळखलंय.
हो, सगळं ओळखाय. बरं, आता हा इंटेलेक्च्युअल सांगतेय मी. आपल्याकडे शुक्रवारी काय येतो नाश्ता?
अरे बापरे, आंबोळ्या, ढोकळा,
ए, नाही.
माईक
नूडल्स.
हा
मी सांगते, ह्याच्यात जर बोलायला नसतं ना तुम्ही ठेवलं तर मग खूप इंटरेस्टिंग आहे.
फक्त एकदा कॅमेराला दाखवशील.
ऍक्टिंग पाहिजे. आता नेक्स्ट नेक्स्ट जी नाही,
आता नेक्स्ट तुम्ही ऍक्टिंग करा.
नाही नाही, आम्ही कसं आहे ना दिलं
आम्ही नाही, दुसऱ्या टीम.
दोन. हिची फेवरेट टीम आहे वाटते, फेवरेट टीम आहे तुझी.
दुसऱ्या सिरियलला तू हा गेम खेळशील तेव्हा त्यांना ऍक्टिंग करायला हवा. हा, तिकडे दाखव. मुंबई की फेमस
वडापाव.
आणि
सरदारची काय फेमस आहे?
हा,
एवढा क्ल्यू नव्हता द्यायचा निशा, खूपच इझी दिला.
ए काय तो शब्द बोलून सोडून बाकी सगळं बोलायचं. आता सरदारची काय पगडी पण फेमस आहे.
अच्छा.
परत घेऊ काय?
नाही, थोडा वाढ.
हो, नाही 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 नाही, मामलेदारची.
नाही नाही नाही, थांब. आता तू काय बोलत होतीस इतक्या वेळ?
आता तर काय म्हणत होतीस?
पण खावीशी वाटते यार पाणीपुरी.
तू परवा नव्हती, 200 एपिसोडला पाणीपुरी लाईव्ह काउंटर होतं.
एक गोष्ट आणली असतीस याच्यातली.
खरं तर सेटवर आम्हाला तुम्ही बनवून द्यायला हवी.
परवा आपण काय मागवलेलं एवढं सगळं?
हा, ते मगाशी जे करत होते सगळं ते.
डोसा.
हा,
कुठला डोसा आहे पण?
कुठला डोसा आहे?
हा.
मी ओनियन पुरी
ओ
ओके, लवली.
थांब थांब,
आधी काय ऍक्टिंग केली दोघींनी.
हे बघ
ओके.
आई.
हे बघ हे बघ, आता आपण ऍक्टिंग करतोय.
आता ऍक्टिंग का करताय?
मी सांगते भाई.
हा, आणि कशाबरोबर खातो त्याला काय म्हणतात?
अजून
हा, पिठलं भाकरी.
ऐक आता, हा हिच्या कुठल्या हिला काय आवडतं आणि ह्याच्यातलं काय काढून ती वाटाणा ती मला देते.
मला काय आवडतो? कुठल्या ह्याच्यातला वाटाणा मी तिला देते?
तुला माहित नाही?
तर
तुला माहितीये का हे सगळे पदार्थ ऍक्च्युली या सगळ्या पदार्थांसोबत आमच्या मेमरीज आहेत वेगवेगळ्या, जेन्युनली. म्हणजे समोसा म्हणल्यावर माझा वाटाणा, म्हणजे वाटाणा म्हणजे
मला पथ्यामुळे वाटाणे खायचे नाहीयेत आणि मला आवडत नाहीत. विदिशाला वाटाणे प्रचंड आवडतात, त्याच्यामुळे समोसा आला की मी त्यातले सगळे वाटाणे काढून विदिशाला देते.
तिला देते. आणि दुसऱ्या दिवशी
आणि हा म्हणजे आणि ते इतकं मसल मेमरी आहे आता की एकदा असं झालं की विदिशा त्या दिवशी शूटला नव्हती, तरी सुद्धा मी आपले सवयीप्रमाणे वाटाणे काढून ठेवले आणि
दुसऱ्या दिवशी ते तसेच होते. दुसऱ्या दिवशी ते हे तसंच होतं प्लेट, आणि ती मला दिसली. मी म्हणलं वाटाणे, काल समोसा आला होता. ते मला कळलं हिने माझ्यासाठी काढून ठेवले होते. So it's all in our cells, you know.
हे पण ते मधला तो चंक ठेवा प्लीज, एडिट करू नको.
मजा आली. Thank you so much आणि मजा आली. Thank you.
खूप मजा आली. Thank you.
खूप मजा आली.
Thank you so much.
आणि पुढच्या वेळेस काय तुला माहिती काय नाही करायचं. <laughs>
Thank you, bye.
Bye, thank you.
Thank you, खूप मजा आली.